राम राम मंडळी, आज नुकतंच karad uttar kesari भव्य आणि दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान संपन्न झालं, पण संपूर्ण झालं नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे संपन्न झालं पण संपूर्ण झालं नाही, कारण जिथं आपल्याला निकाल निकाल आणि निकाल हे शब्द ऐकायचे होते तिथं शब्द ऐकायला मिळाले पाऊस पाऊस आणि पाऊस. मित्रांनो, नुकतेच गट संपत आले होते आणि पावसानं हजेरी लावली आणि खऱ्या अटीतटीच्या लढती सुरू होणार होत्या. म्हणजे सेमीत जबराट लढती होणार होत्या, कारण चांगली चांगली मातब्बर बैल असतील, नवखी बैल असतील, सेमीफायनलला जवळजवळ पोचली होती, म्हणजे पस्तीसच्या वर गट झालेले आणि थोडेफारच गट राहिले होते. आणि त्यानंतर सेमीफायनलच्या अटीतटीच्या लढती सुरू होणार होत्या. म्हणजे घरनिकीच्या राजानं राजासोबत गटपास केला होता, सेमीसाठी पात्र होती. त्यानंतर आपण जे म्हणतो अर्जुन आणि तेजाबाईची गाडी होती, तिनं गटपास केला. लखन आणि mathur च्या गाडीला पण जबराट स्पीड लागलं, त्यांनी गटपास केला होता. bakasur नं आणि sundar नं गटपास केला होता. त्यानंतर sarja आणि राजानं गटपास केला होता. अजून म्हणजे भरपूर कॉकटेल असेल त्याने गटपास केला होता, हरण्यानं गटपास केला होता, लाडू आणि तांबेचा sarja यांनी गटपास केला होता. त्यामुळं सेमीफायनलला एकशे एक बडकर लढती बघायला मिळणार होते. या हे म्हणजे म्हणजे घासून आणि ठासून लढती होणार होत्या. पण पावसानं हजेरी लावली आणि सगळी ज्या अटीतटीच्या लढतीवर पाणी पसरलं आणि सगळ्या मैदानामध्ये चिखल आणि पाणी पाणी झालं. त्यामुळं खरं तर आता हे मैदान उद्या भरतंय का काय असा एक प्रश्न लोकांच्या मनात संभ्रम करत असतानाच नियोजन कमिटी असेल, आयोजन कमिटी असेल आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावली होती म्हणजे पैलवान विलास देशमुख, bailgada संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत ते, त्यांनी जे निर्णय घेतले ना, म्हणजे म्हणतात ना जिथं पैलवान विलास देशमुख तिथं एकदम कडक निर्णय असतात, तिथं त्यांनी एक असा निर्णय घेतला की जेवढे पण पस्तीस छत्तीस गट झाले होते त्यांना समान असे बारा हजार रुपये आणि जे गटाचे चार हजार असे सोळा हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात करण्यात येणार. म्हणजे जवळ पाच सहा पाच सहा लाखाच्या आसपास बक्षीस वितरण केली गेली आणि तो निर्णय सर्वांनी मान्य केला. कारण उद्या परत एक दिवस थांबून फायनलची सेमीफायनलची वाट बघायची, उद्या परत पावसात ते रान सुटलं नाही तर अजून तेवढाच प्रॉब्लेम होणार आहे. त्यापेक्षा हा घेतलेला निर्णय खरं तर बैलगाडा मालकांनी चालकांनी मान्य केला, ही खरी सगळ्यात चांगली गोष्ट होती आजच्या मैदानाची. कारण पावसापुढं आपण काहीच करू शकत शकत नव्हतो निसर्गाच्या कोपापुढं. त्याच्यामुळं आता मैदान तर संपन्न होणार नाही, तर बक्षीस न देताच काही ठिकाणी तर बैलगाडा म्हणजे मालकांना चालकांना घरी पाठवलं जातं. पण इथं जे आयोजक कमिटी असतील, नंतर संघ बैलगाडा संघटनेचे कार्यकर्ते असतील, यांनी जो निर्णय घेतला खरंच अगदी स्तुती करण्यासारखा निर्णय होता. जबराट खरं तर मैदान चाललेलं आणि खरं तर हे मैदानाचं सेमीफायनल फायनल बघायची सगळ्यांना इच्छा होती, म्हणजे खरं तर मनापासून इच्छा होती की आज फायनल बघायला मिळावा. कारण कोण जिंकल काय सांगू शकत नाही, bakasur sundar की लखन आणि mathur की gharnikicha raja आणि राजा की sarja आणि राजा, अजून कोण नवीन चेहराच या म्हणजे याच्यात शर्तीत पुढे आला असता, अशी सगळी चिन्ह असताना पावसानं हजेरी लावली. पण हरकत नाही मित्रांनो, पाव निसर्गाच्या पुढे काही करू शकत नाही आणि पाऊस गरजेचा पण होता. म्हणजे शेतकऱ्यां पुढे मोठे प्रश्न आहेत पाण्याचे. आजकाल गावोगावी दुष्काळजन्य परिस्थिती असताना पाऊस आला चांगलीच गोष्ट आहे, कारण तो पण खूप गरजेची होती. आणि इथून पुढे आता चांगली चांगली मैदान आहेत. आता अठ्ठावीस तारखेला एक मोठं मैदान आहे, त्याच्यानंतर जूनमध्ये पण सुरुवातीला मैदान असेल. मला वाटतं जूनमध्ये महत्त्वाचं म्हणजे पेडगावचं मैदान पण येणार असेल. बघूया काय होते ते. आजच्या मैदानात तर खरंच म्हणजे आनंदावर जरासं पाणी पसरलं असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे बैलगाडा शौकीनांच्या मालकांना ते आयोजन कमिटीनं ना- नाराज केलं नाही, पण जी बैलगाडा शौकीन होती त्यांना आज लढती बघायच्या होत्या आणि लढती बघितल्याशिवाय मजा पण येत नाही हो, त्या काय बघायला मिळालं नाही, त्या हरकत नाही. पण मैदान एकंदरीत अं, पारदर्शी झालं, म्हणजे जबरदस्त झालं गट, म्हणजे आपण म- म्हणतो गटाच्या लढती एक नंबर झालेल्या. सेमीफायनलला चुरस बघायच्या फक्त स्वप्न आपलं अपूर्ण राहिलं असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. बघूया पुढच्या मैदानात ही स्वप्न पूर्ण होतील, कारण ही मातब्बर बैल नक्कीच पुन्हा पण आपल्याला बघायला मिळतील, काही नौकी चेहरे पण आपल्याला बघायला मिळतील. अं, पुन्हा एकदा अभिनंदन सगळ्या अं, गटपास बैलगाडा मालकांचं, चालकांचं, अं, ज्यांनी या स्पर्धेमध्ये म्हणजे ताकदीनं सेमीफायनलला पास झाली होती ती. त्यासोबत स्पेशली अभिनंदन तांबेकरांचा सर्जानी जो लाडू म्हणजे कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामधला जो लाडू होता त्यांनी पण गट पास करून म्हणजे आज तो लाडूबद्दल कौतुक करतो. मग काल स्वराजनं अं, रणजित निंबाळकर सर यांच्या साईसोबत पळून चौथा नंबर केला होता आणि आज अं, लाडू अं, सर्जासोबत पळून अं, गट पास केलेला, सेमीसाठी पात्र होता. नक्कीच त्या गाडीला पण चांगलं स्पीड आहे. म्हणजे दोन नवे चेहरे कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानापासून चांगले चमकायला लागले, त्यांचं पण मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.